नमस्कार. मोहितरावच्या बंगल्याबाहेरचा CCTV footage हा खूप मोठा पुरावा म्हणून आता पोलिसांसमोर उभा ठाकलेला असतो. पोलीस त्या CCTV फुटेजचा पुरावा म्हणून वापर करणार असतात. त्यासाठी त्यांनी त्या CCTV फुटेजमध्ये नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं याचा एक अंदाज घ्यायचा प्रयत्न केलेला असतो. आता मोहितरावच्या बंगल्याबाहेर श्रीकला ही घुटमळताना त्या CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत असते आणि त्यानंतर थोड्या वेळाने ही मोहितरावच्या बंगल्यामध्येही शिरत असते. आता CCTV फुटेजचं काम बाहेरचं होतं, पण आत शिरल्यावर आतील CCTV footage हे खूपच धक्का देणारं होतं. त्या CCTV फुटेजमध्ये हे क्लिअर दिसत होतं की समोर मोहितराव आणि त्याच्यासमोर ही श्रीकला उभी होती. या दोघांमध्ये शाब्दिक वाद चालले होते. त्यानंतर मोहितरावने श्रीकलाला धमकी देतानाचा व्हिडिओही समोर असतो आणि त्यात श्रीकला म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी जर उलट वागण्याचा प्रयत्न केलास ना तर मी काय करेन ना सांगता येत नाही. त्यावर मोहितराव म्हणत असतो, अगं कोण कुठली ग तू, मला धमकावतेस आणि अशी हलक्यात घेतेस काय मला? थांब, तुला दाखवतो माझा इंगा, असं म्हणत मोहितरावने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने तो त्या श्रीकलाला बहुतेक घाबरवण्याचा प्रयत्न करत असतो. पण श्रीकला स्वतःशी बोलत असते, इथे तर मी आता एकटी आहे, या मोहितरावने माझा खून जरी केला तरी कोणाला कळणार नाही आणि इथल्या इथे हा मला गाडून सुद्धा टाकेल. आता मात्र मला माझा स्वतःचा बचाव करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यातच आता मोहितराव हा थेट या श्रीकलावर धावून येत असतो. त्यावेळेला श्रीकलाने खाली वाकून चाकू उचललेला असतो आणि अशातच आता त्या चाकूला पाहून मोहितराव थांबतो. श्रीकला म्हणत असते, काय रे, काय, ये ना ये, धावतोस ना माझ्यावर, ये तुझं पोटच फाडते, असं मोहितरावला श्रीकलाने म्हणताच मोहितराव म्हणत असतो, ए, ए, तो चाकू आहे चाकू, खाली ठेव. त्यावर श्रीकला म्हणत असते, का माझ्यावर दांडुका घेऊन धावत येताना काहीच वाटलं नाही तुला? तुला काय वाटलं मी ते एकटी आहे तर तू माझ्याबरोबर काही करशील? अरे आता तर तुझा खेळ संपलाय, आता तर तुला जिवंत ठेवणारच नाही मी, असं आता मोहितरावला श्रीकलाने म्हणताच मोहितराव म्हणत असतो, हे बघ हे, असं काही करू नकोस. आणि अशातच आता श्रीकला आणि मोहितरावमध्ये झटापट होत असते आणि त्याच दरम्यान चुकून श्रीकलाकडून मोहितरावच्या पोटात चाकू खुपसला जातो.
भळाभळात रक्त आलेलं असतं. मोहितराव जागीच गतप्राण होतो. अशातच आता श्रीकला भानावर येते. तिला कळून चुकलेलं असतं आपल्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. आता जर इथे मी उभीच राहिले किंवा कोणी आलं आणि मला पाहिलं तर थेट हा सगळा आरोप माझ्यावर यायचा. त्यामुळे श्रीकला फटाफट सगळे रक्ताचे डाग, तो चाकू साफ करत असते आणि त्याच दरम्यान तिला कळून चुकलेलं असतं की आता इथून पळण्यातच आपलं योग्य आहे. ती तिथून पळत असताना शेवटी एका समोरच्या येणाऱ्या व्यक्तीला धडकते आणि अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, काय हो बाई, तुम्हाला काही दिसतं की नाही? तुम्हाला साधा समोरून येणारा माणूस दिसत नाही आणि इतक्या घाबरलेल्या भेदरलेल्या का दिसताय तुम्ही, जसं काही तुम्ही काहीतरी मोठं केलंय. त्यावर श्रीकला त्याच्याशी काही न बोलता थेट पळत जाते. आणि अशातच आपण पाहतोय आता इकडे इंदूला ज्यावेळी पोलिसांनी बोलावून ते फुटेज दाखवलेलं असतं त्यावेळी इंदू म्हणत असते, मी तुम्हाला तेच तर सांगत होते, या सगळ्या प्रकरणामध्ये माझ्या नवऱ्याची काहीच चूक नाही आहे, त्याच्यावर उगाचच हा आरोप करण्यात आला आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये त्या श्रीकलाचीच चूक आहे, पण तो भक्कम असा पुरावा अजूनपर्यंत हातात येत नव्हता. शेवटी तुम्ही त्या CCTV फुटेजच्या माध्यमातून हे सगळं समोर आणताय, त्यासाठी मी तुमचे धन्यवाद करू इच्छिते. त्यावेळेला पोलीस म्हणत असतात, अहो इंदू मॅडम, अहो धन्यवाद कसले करताय, हे तर आमचं कामच आहे. आमच्याकडनं जी काही चूक होत होती ती आता होणार नाहीये याची खात्री आम्ही देतो. तुमच्या अधोक्षजला या प्रकरणामध्ये गोवलं जात आहे हे आता स्पष्ट आहे. खरं तर अधोक्षजला नाहक त्रास सहन करावा लागला आहे, त्यासाठी आम्ही तुमची माफी मागतो आणि लवकरात लवकर अधोक्षजला सोडवण्याची प्रोसेस आपल्याला सुरू करावी लागेल, कारण या प्रकरणामध्ये जी कोणी दोषी आहे ही श्रीकला, आता आपण का हिला सोडत नाही. त्यावर इंदू म्हणत असते, आधी तिला अटक करा, नाहीतर ती विठूच्या वाडीतून पळून सुद्धा जाऊ शकते. त्यावर पोलीस म्हणत असतात, काळजी करू नका, आम्ही आधीच सगळीकडे नाकाबंदी केली आहे. ज्यावेळी आमच्या लक्षात आलं या प्रकरणामध्ये उगाचच अधोक्षजला गोवलं जात आहे, त्यानंतर आम्ही तपासाची सूत्रे फिरवली आणि त्यानंतर थेट जे काही समोर आलं त्यानंतर आम्हालाही धक्का बसला आहे. आणि अशातच आता पोलिसाच्या एका टीमने थेट श्रीकलाची धरपकड करत तिला आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. पोलीस स्टेशनमध्ये आधीपासूनच असलेल्या इंदूला पाहून श्रीकला म्हणत असते, वा इंदू वा, स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी मला अडकवण्याचा प्रयत्न करतेस काय तू? त्यावेळेला इंदू म्हणत असते, वा ग वा, आत्तापर्यंत थोड्या वेळापर्यंत तू मला इंदू ताई असं म्हणत होतेस आणि आता एकेरी उल्ली करतेस, याचा अर्थ तुला कळून चुकला आहे तुझी काय अवस्था होणार आहे ती. त्यावर श्रीकला म्हणत असते, खरं तर मला यात अडकवण्याचा प्रयत्न तू करतेस ना, तो प्रयत्न लवकरच मी हाणून पाडणार आहे. त्यावर पोलीस म्हणत असतात, ओ श्रीकला जास्त बोलू नका, तुमच्या विरोधात सबळ पुरावा सापडलाय आणि त्यात तुम्ही समोरच्या मोहितरावचा खून करताना स्पष्ट दिसताय आणि ते सगळे पुरावे नष्ट करतानाही दिसताय. तुम्हाला माहिती आहे तुम्हाला दोन प्रकारे कठोर शिक्षा होऊ शकते. एक तर तुम्ही त्या मोहितरावचा खून केलाय आणि दुसरा तुम्ही त्या पुराव्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न करताय. कायद्याने तुमच्यावर दोन कलम लागतील. हे वाक्य ऐकल्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब आधी तर माझं ऐकून घ्या. हो, असल्या प्रकारचं फुटेज आत्ताच्या काळात AIने सहज बनवता येतं, त्यामुळे तुम्ही असल्या फुटेजवर विश्वास ठेवू नका. हे वाक्य ऐकल्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तू काय आम्हाला उल्लू समजतेस का? का आम्ही आत्ताच या नोकरीवर रुजू झालोय? त्यावर मात्र इंदूला लगेचच बोलावं लागतं, इन्स्पेक्टर साहेब खरं तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, हे जे श्रीकला आहे ना निव्वळ तुमचा टाइमपास करते. तिला माहिती आहे तिच्याकडे तिच्या विरोधात आता एकही असा सबळ पुरावा नाही आहे की ती वाचू शकते. तिला कळलंय आपण आता अडकलोय, तर ती वायफळ चर्चा करून तुमचा, माझा आणि तिचा कसला टाईम हो ती वेस्ट करत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र इन्स्पेक्टर साहेबांनी तिला आता थेट तुरुंगात टाकलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता श्रीकलाला तुरुंगात टाकल्यानंतर गोपाळ मात्र भयानक चिडलेला असतो. तो लगेचच आता पोलीस स्टेशनमध्ये जायला निघालेला असतो. व्यंकू महाराज आणि इंदू एकमेकांशी फोनवर बोलत असतात. त्याच वेळेला गोपाळ तिथे आलेला असतो. गोपाळ म्हणत असतो, इंदू काय चाललंय हे सगळं? हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ आधी तर चिडू नको, शांत हो, सिच्युएशन काय ते समजून घे. ज्यावेळी तुला कळेल तुझ्या या श्रीकलाने काय केलंय त्यानंतर तुझ्या पायाखालची जमीन तर सरकणार आहेच, पण तूही तिच्या विरोधात बोलशील. त्यावर गोपाळ म्हणत असतो, सांग मला, मला सुद्धा कळलं पाहिजे नेमकं का तुम्ही तिला अडकवताय. त्यावर आता गोपाळला इंदूने शॉर्टकटमध्ये सगळं काही सांगितल्यावर इंदू म्हणत असते, काय आता तरी विश्वास बसतोय का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, अजिबात नाही, जोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी ते फुटेज पाहणार नाही तोपर्यंत मी माझ्या श्रीकलावर अविश्वास दाखवणार नाही. अशातच आता आतून तुरुंगातून थेट श्रीकला ओरडत असते, गोपाळ गोपाळ प्लीज मला वाचव, या लोकांनी मला फुकट अडकवलंय. अरे आत्ताच्या काळात AIद्वारे अशा प्रकारचे फुटेज सहज बनवता येतात, मला अडकवण्यामागे या लोकांचा हात आहे. गोपाळ तू तरी माझ्यावर विश्वास ठेव.
त्यावर गोपाळ म्हणत असतो, श्रीकला नको काळजी करूस तू, मला माहिती आहे या लोकांनी तुला जर अडकवलंय ना तर मी तुला शब्द देतो, या सगळ्या कचाट्यातून मी तुला सोडवीन. अचानकपणे असं वाक्य ऐकल्यावर मात्र आता श्रीकलाला बरं वाटलं असतं. इंदू म्हणत असते, गोपाळ मी समजू शकते तुझ्या भावना, तुझ्या फिलिंग्स, पण लक्षात ठेव तू चुकीचं वागतोयस आणि काही केल्या आता श्रीकलाला कोणीच सोडवू शकत नाही, कारण ती आता कायद्याच्या कचाट्यात सापडली आहे. तिच्या विरोधात सबळ पुरावे आहेत. त्यावर मात्र इन्स्पेक्टर साहेबांशी गोपाळ बोलत असतो आणि इन्स्पेक्टर साहेबांनी स्पष्ट म्हटलेलं असतं, तुम्हाला आता वकील बघावं लागेल. आणि अशातच आता गोपाळ गोंधळतो, वकील आता काय करायचं? इकडे आपण पाहतोय थोड्या वेळानंतर व्यंकू महाराज आणि गोपाळची भेट होते. व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ आता तरी डोळे उघड, डोळ्यावरची झापडं काढून टाक. ती श्रीकला तुला फक्त तिच्या फिलिंग्समध्ये अडकवून तिच्या बाजूने करण्याचा प्रयत्न करते. ती एक गुन्हेगार आहे. अशा गुन्हेगार बाईला तू जर अजूनपर्यंत सोडवण्याचा विचार करत असशील तर ते चुकीचं आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा ती आत्तापर्यंत कधीच तुमच्याशी वाईट वागली नाही, तरी तुम्ही तिच्या विरोधात बोलता. त्यावर गोपाळ आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे बाबा काही महत्त्वाच्या गोष्टी सोड आणि मी काय सांगतो ते ऐक, अशा प्रकरणाने भावनिक होऊ नये. त्यावर गोपाळ मात्र आता कोणाशीच काही बोलत नसतो. इकडे श्रीकला मात्र आता तुरुंगात चावचाव म्याव म्याव करत असते. आणि अशातच आता शेवटी इंदू पोलीस स्टेशनमधून बाहेर पडल्यावर थेट ती आता घरी आल्यावर मोठ्या बाईंशी सगळं काही सांगत असते. मोठ्या बाई म्हणत असतात, याचा अर्थ माझा अधोक्षज आता निर्दोष सुटेल. त्यावर इंदू म्हणत असते, हो, उद्या कोर्टाद्वारे अधोक्षजला निर्दोष सोडलं जायची शक्यता जास्त आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मोठ्या बाईंचा आनंद हा गगनात मावत नसतो. मोठ्या बाई म्हणत असतात, वा, हेच तर ऐकायचं होतं मला. आणि अशातच आता दुसरा दिवस थेट कोर्टामध्ये अधोक्षजला जज साहेब म्हणत असतात, आत्तापर्यंत उगाचच तुम्हाला तुरुंगात डांबण्यात आलं होतं. तुमच्या विरोधात सबळ पुरावे नसूनही तुम्हाला जो काही नाहक त्रास सहन करावा लागला त्यासाठी हे कोर्ट तुमची माफी मागत आहे आणि हे कोर्ट तुम्हाला आता निर्दोष मुक्त करत आहे. आणि या प्रकरणात जी कोणी व्यक्ती दोषी आहे तिला तर पोलिसांनी तुरुंगात टाकलंच आहे, पण तिच्यावर खटला हा सुरू करायचा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता कोर्टामध्ये असलेल्या फंटा गँग, मोठ्या बाई, शकुंतला, व्यंकू महाराज यांना प्रचंड आनंद झालेला असतो. पण गोपाळ मात्र खूपच दुःखी असतो. त्याला असं वाटत असतं की माझ्या बायकोला अडकवून सगळे दिग्रसकर मात्र खूपच खुश आहेत, मी नाही सोडणार एकेका दिग्रसकरला. असं जेव्हा गोपाळ स्वतःशी बोलत असतो त्यावेळेला इंदू गोपाळच्या जवळ जाते आणि म्हणत असते, गोपाळ मी समजू शकते आता तुला काय वाटतंय, पण लक्षात ठेव, तुला जे काही वाटतंय ना ते चुकीचं आहे, कारण श्रीकला कधीच कोणाची होऊ शकत नाही. त्यावर गोपाळ म्हणत असतो, प्लीज माझ्या बायकोला काही बोलू नकोस, माझं प्रेम तिच्यावर खूप आहे. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळला श्रीकलाला आता काय बोलावं हे इंदूला समजत नसतं आणि इंदू तिथून बाहेर पडते. इकडे आपण पाहतोय आता गावामध्ये श्रीकला ज्या रूममध्ये आधी राहत होती तिथे असणारी रत्ना सगळं काही टाळं मारून पळण्याच्या तयारीत असते. त्याच वेळेला तिथे पोलिसांची धाड पडते. पोलिसांनी या रत्नाला धरलेलं असतं. रत्ना नेमकी पळणार आणि तेवढ्यात आलेल्या पोलिसांनी धरल्यामुळे रत्नाची चांगलीच उचलबांगडी झालेली असते. रत्नाकडून सर्व काही वधून घेण्याचा प्रयत्न करत असतात, पण रत्ना काहीच बोलत नसते. शेवटी लेडी कॉन्स्टेबलने रत्नाला एवढं झोडपलेलं असतं, एवढं झोडपलेलं असतं की रत्नाची चांगलीच बोबडी वळते आणि रत्ना बोलू लागते की हो सांगते मी, या सगळ्या मागे फक्त आणि फक्त ती श्रीकलाच आहे. श्रीकलाला या विठूच्या वाडीमध्ये कोणालाही सुखी पाहायचं नाहीये. या विठूच्या वाडीला तिला उद्ध्वस्त करायचं आहे, त्यासाठीच तर या ठिकाणी आली आहे ती. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सगळेच हादरतात आणि अशातच आता श्रीकलाला संपूर्ण गाव अगदी तिच्या विरोधात बोलू लागतं. रत्ना म्हणत असते, मला सोडा, तिला धरा, मला माफ करा, मी तर फक्त तिची साथीदार आहे, बाकी ती सांगेल तसंच मला काम करावं लागतं, बाकी मी याच्यामध्ये मास्टरमाइंड वगैरे काहीच नाहीये. त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतात, तू प्रमुख नसलीस ना तरी या सगळ्या प्रकरणात तू सामील आहेस, त्यामुळे आम्ही तुला काही ना काही शिक्षा नक्की देणार, चल तू तुरुंगात. आता तुरुंगात श्रीकलाच्या आजूबाजूलाच रत्नाला देखील टाकण्यात आलेलं असतं. रत्ना बडबडत असते, या श्रीकलामुळे आज माझी अशी अवस्था आहे. त्यावर लगेचच आता रत्नाला शेवटी असं वाटत असतं की श्रीकला विरोधात सगळं काही सांगून मोकळं व्हावं आणि अशातच रत्नाने पोलिसांना बोलवलेलं असतं. रत्ना म्हणत असते, मला तुम्हाला आणखीही काही सांगायचं आहे, पण मला तुम्ही आधी वचन द्या की या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही मला सोडवाल. त्यावर पोलीस म्हणत असतात, ते आमच्या हातात नाही आहे, ते कोर्टाच्या हातात आहे, आम्ही तुझी शिक्षा कमी करण्याचा प्रयत्न करू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रत्ना गोंधळते. रत्ना म्हणत असते, नाही असं नका करू, मला माझ्या गावी जाऊ द्या. या श्रीकलाने मला एका अटीवर इथं आणलं होतं, पण ती अट आता काही केलं ती पूर्ण करत नाहीये, तिने मला अडकवलंय. त्यावर लगेचच आता श्रीकलाला आम्ही काही नाही बोलणार, तू सांग काय सांगायचं ते. आणि मग सांकेतिक भाषेमध्ये रत्ना श्रीकलाच्या विरोधात नको नको ते बोलत असते. ते ऐकून मात्र आता पोलीसही हादरलेले असतात. म्हणजे या श्रीकलाने आधी विठूच्या वाडीमध्ये यायच्या आधीही अनेक गावातल्या लोकांना फसवलं आहे, त्या लोकांचा मर्डर केला आहे आणि श्रीकला दिसते तशी नाहीये, प्रत्येक ठिकाणी तिचं नाव हे वेगळं आहे. या ठिकाणी श्रीकला तर दुसऱ्या ठिकाणी श्रीकला असणार आहे.
अशा प्रकारच्या अगदी नालायक वृत्तीच्या बाईला आपण आपल्या तुरुंगात ठेवलं आहे. लवकरात लवकर तिला कठोरातल्या कठोर शिक्षा मिळायला हवी असं आता तिथल्या पोलिसांना वाटत असतं.